या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जुन्नर पोलीस स्टेशनतर्फे काही कारणास्तव पत्रकार दिन उशिरा साजरा करण्यात आला. दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी हा दिवस साजरा करण्यात आलाय. जुन्नर पोलीस स्टेशनचे PI Narayan Pawar यांनी शुभेच्छा देत पत्रकारांच्या पत्रकारितेबाबत कौतुक करत पत्रकारांच्या सहकार्यानं न्याय व्यवस्था अबाधित ठेवता येते, त्याचप्रमाणे पत्रकारांच्याही काही अडचणी असल्यास आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करू, अशा प्रकारे आपलं मनोगत यावेळी PI Narayan Pawar यांनी व्यक्त केलंय.
शनिवारीच हा कार्यक्रम होणे अपेक्षित होता, परंतु शनिवारी माननीय मुख्यमंत्री महोदयांचा बंदोबस्त असल्यामुळे आम्ही सर्व तिकडं बंदोबस्तला असल्यामुळं हा कार्यक्रम नियोजित त्यावेळी झालेला नाही. तो कार्यक्रम आज ठेवलेला आहे. तो कार्यक्रम जरा उशिरा होत आहे. सुरुवातीला थोडी दिलगिरी व्यक्त करतो, जरा गैरसमज करू नका. बंदोबस्त कायदा सुव्यवस्था असल्यामुळे जरा तिकडं असल्यामुळं आज हा कार्यक्रम आहे. पहिल्यांदा तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन आज या ठिकाणी हजर राहिलात. प्रथमतः पोलीस स्टेशनच्या वतीनं आपलं स्वागत. आज या ठिकाणी आपण गेले एक वर्षामध्ये माननीय पवार साहेबांना चांगल्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे. साहेबांचे आता थोडं दिवस कमी राहिलेले आहेत, मग एक जाता जाता कदाचित शेवटचाच आपला हा साहेबांच्या सोबत कार्यक्रम आपला आपला असेल. शेवट जाता आता एक गोड व्हावा आणि आपलं एक ऋणानुबंध कायम राहावेत आणि ही परंपरा कायम राहो या उद्देशाने आज आपण या ठिकाणी एकत्र जमलेलो आहोत. गेले 4 वर्षात मी पाहतोय चांगल्या प्रकारे आपलं हद्दीतील पत्रकार बांधवांचं सहकार्य आहे राहील याची मी सदिच्छा व्यक्त करतो आणि या पुढील मार्गदर्शन माननीय पवार साहेब करतील किंवा आपल्या काय थोड्या इच्छा आकांक्षा अडीअडचणी काय असतील तर थोडक्यात आपण मनोगत व्यक्त करावं. धन्यवाद.
सर्व पत्रकार बंधूंना सर्वप्रथम माझा नमस्कार आणि पत्रकार दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक अशी शुभेच्छा. आज आपण आपल्याला माहीत आहे की 5 तारखेला आपण पत्रकार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा द्यायच्या होत्या मला, परंतु माननीय मुख्यमंत्री साहेब यांचा बंदोबस्त असल्यामुळं त्या ठिकाणी मला त्या दिवशी आपल्याला हा कार्यक्रम घेता नाही आला.
पटके
त्या निमित्ताने आज आपण या ठिकाणी हा कार्यक्रम प्रथम मला सर्व पत्रकार बंधूंचं या ठिकाणी म्हणजे अभिनंदन करायचं आहे की माझ्या 28 वर्षाच्या नोकरीमध्ये मी सर्व जवळपास गडचिरोली, सातारा, पुणे, मुंबई, रायगड अशा अनेक ठिकाणी नोकरी केली आणि नोकरी करत असताना त्या ठिकाणी वेगवेगळे आलेले अनुभव, त्यामध्ये या ठिकाणी जुन्नरच्या हद्दीमधील जेवढे काही पत्रकार बंधू आहेत हे अतिशय अभ्यासू आहेत आणि अतिशय अगदी पत्रकारिता
सागर.
जी काय खरी करावी ती या ठिकाणी खरं पाहून घ्यावं. पत्रकारीच्या अंगी असलेले गुण हे सर्व या पत्रकारामध्ये आहेत, सर्व मॅच्युरेट आहेत. म्हणजे या ठिकाणी आपण मी प्रत्येक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गेल्याच्या नंतर प्रत्येक पोलीस स्टेशनला सुरुवातीला पत्रकारांची मी मीटिंग घेतलेलीच आहे. ती खुर्ची घेतली बस. एक लोकशाहीचा चौथा खांब आहे पत्रकार. जे एक काही काम करत असतं की खरंच जनतेमधील ज्या काही जे असतं त्यांच्यासाठी पत्रकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी बरंच त्या माध्यमातून त्या लोकांना, पीडित अशा लोकांना न्याय मिळतो. त्याचबरोबर आमच्याबरोबर आमच्या खांद्याला खांदा देऊन काम करत असतात जे त्यांचा बिमोड करण्याचं पोलिसचं काम असतं, संरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, हे काम करत असताना पत्रकारिता ही आमच्या खांद्याला खांदा देऊन काम करत असते. बऱ्याच वेळा आता मी म्हणलं पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नुसतं पत्रकारांनी जर सांगितलं तर गुन्हेगारांनो सावधान, पवार साहेबांनी आवाहन केलं, एवढ्या एका तुमच्या बातमीवर माझी 50% त्या ठिकाणी preventive is better than cure, म्हणजे गुन्हे प्रतिबंधक करण्यासाठी मला खूप मोठा त्याचा फायदा होतो. आणि या ठिकाणी मी एक अनुभवला आहे की बरेच काही एखादा इश्यू वरून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असतो, तर छोटे छोटे इश्यू बरेच आपल्याच पत्रकार बांधव अति ताई एखाद्या काही बातम्या देऊन किंवा काही करून त्याला त्याचं मोठं स्वरूप करून बऱ्याच वेळा कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होतात. पण खऱ्या अर्थाने या ठिकाणचं मी पहिलं अभिनंदन हे करीन की पत्रकारांना या ठिकाणी हे कळतं की एखाद्या विषय काय आहे आणि त्याची गांभीर्यता काय आहे. छोट्या मोठ्या गोष्टीला कारण नसताना त्याला आपण मोठा त्याला मोठेपणा देऊन कारण नसताना समाजामध्ये एखादा इश्यू तयार होतो आणि सामाजिक शांतता भंग होती, असं पत्रकारितामध्ये काही ठिकाणी घडतं. तर या ठिकाणी मला ते एक मोठा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी बघायला भेटला की पत्रकारांनी महत्त्वाच्याच विषयाला महत्त्व दिलेलं आहे आणि कुठल्या विषयाची बातमी करावी हे खरं आपल्याला कळतंय, त्यालाच अभ्यासू पत्रकार म्हणतात. म्हणूनच या ठिकाणी मी पत्रकारांचं अभिनंदन करेन. वर्षभर आपण बघितलं असेल कायदा व सुव्यवस्था चालवत असताना मी पण गरिबांना आणि सत्याला न्याय देण्याचा 100% प्रयत्न केला. वेळोवेळी आपल्याकडून पण माझा कौतुकाची थाप पडली. खरंच साहेब, आपण आल्यापासून एक वर्षामध्ये अगदी शांततेचा पूर्ण कार्यकाळ पूर्ण आलेला आहे आणि आपण जी सचोटी आहे आणि जे कौशल्य आहे ते अतिशय चांगल्या प्रमाणे चांगल्या प्रकारचं आहे असं आपल्याकडून पण मला चांगल्या पद्धतीचे वेळोवेळी ऐकायला भेटलं आणि आपलं मला मार्गदर्शन भेटलं. आपल्या मार्गदर्शनामुळं, आपल्या सहकार्यामुळं एक वर्ष मी अतिशय चांगलं काम करू शकलो. त्याबद्दल मी आपल्या सर्व पत्रकार बंधूंचं मी आभार मानतो. पत्रकार दिनाच्या मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
बातमीदारी केली पाहिजे तेवढा सक्षम पत्रकार प्रत्येक या ठिकाणी आहे. त्यामुळं कोणत्याही पद्धतीने गालबोट लागेल किंवा आपल्या बातमीचा इम्पॅक्ट वेगळा काही होईल अशी बातमी आजपर्यंत तरी माझ्या माहितीप्रमाणे जुन्नर शहरात झालेली नाही आणि इथून पुढे कदाचित ती होणार नाही.
त्यामुळे तुम्ही जे म्हणालात तर ही संस्कृती शिवरायांची आहे, त्यामुळे शिवजन्मभूमीत असं होणार नाही. आपण त्याबद्दल आमचं कौतुक केलं त्याबद्दल खरंच आपल्या मनापासून आभार मानतो. आणि आत्ताच आम्हाला एक <laughs> बातमी समजली की थोडे दिवसच तुमचा कालावधी या ठिकाणी आहे, तुम्ही या ठिकाणून बदलून जाऊन कदाचित दुसरं कोणतरी येईल. पत्रकार आणि पोलीस हा तसं पाहिलं तर वेगळं नाही, नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणजे सगळ्या गोष्टींचा एकमेकांचा विचार घेऊनच किंवा काही गोष्टी गोपनीयता पाळून काही गोष्टी सांगाव्या लागतात, कराव्या लागतात आणि त्याचंही तुम्ही पण त्या पद्धतीने त्या गोपनीयता पाळत असता आणि सगळे पत्रकार त्या पद्धतीने तुमचंही सहकार्य असतं. हे होत असताना जुन्नर शहरामध्ये जोपर्यंत तुमचा कालावधी आहे तर सगळ्यात मला तुमचं आवडलेलं नियोजन असेल कोणतं तर शिवजन्मभूमी शिवजयंती जी साजरी होते त्याचं साजरी होत असताना जे पार्किंग व्यवस्था आहे, म्हणजे मी माझ्या आजपर्यंत मी पाहिलं साहेबांच्या हातात डायरी होती, मला वाटतं 3-4 दिवस साहेबांनी येऊन झाले होते आणि पूर्ण डायरी वाईज प्रत्येक पार्किंगला नंबरिंग वगैरे करून प्रॉपर त्यांनी ते नियोजन केलं होतं. म्हणजे एक चांगलं कागदावरती तुमचं असलेलं काम पाहून एक चांगलं वाटलं. त्याच पद्धतीने आपण कायमस्वरूपी सगळ्यांना येईल, कदाचित तुम्हालाही बंदोबस्ताला या ठिकाणी यावं लागेल, त्यावेळेस वेळोवेळी आपली भेट होईलच. आपण आज या ठिकाणी आम्हाला बोलून यथोचित आमचा मान सन्मान करण्याचा निर्णय घेतला त्याबद्दल मी सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने आपले आभार मानतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
आणि त्यांनी दर्पण म्हणून जे वृत्तपत्र सुरू केलं होतं तो दिवस म्हणून खरं तर पत्रकार दिन साजरा केला जातो. आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यावेळेस पत्रकार काम करत असतात त्यावेळेस त्याला कायदेमंडळाची साथ देखील ती मोलाची असते. आणि कायदेमंडळ म्हणून तुम्ही त्या ठिकाणी काम करत असतात. ते कायदेमंडळ असेल, कार्यकारी मंडळ असेल, न्यायमंडळ असेल आणि पत्रकारिता, अशा ह्या ज्या चार स्तंभांच्या बाबी आहेत या चार स्तंभांमध्ये दोघंही मिळून ज्यावेळेस एकत्रितपणे काम करू त्या समाजाला एक चांगल्या प्रकारची दिशा मिळत असते आणि ते दिशा देण्याचं काम तुमच्या माध्यमातून केलं जातं. एक काळ असा असायचा की सर्वसामान्य व्यक्तीला पोलीस स्टेशनला यायचं म्हटलं तर धाक लागायचा, परंतु काळाच्या ओघात जसजशी या ठिकाणी अधिकारी आलेत आणि त्या अधिकाऱ्यांनी जसजसं या ठिकाणी विविध प्रकारच्या समाजामध्ये एकोपा निर्माण करण्याच्या बाबी केल्यात, अनेक समाजाच्या मिटिंग्स घेतल्यात आणि या सगळ्या गोष्टी करून समाजामध्ये एकोपा निर्माण करून समाजामध्ये शासकीय दरारा न निर्माण करता एक आदरयुक्त सामाजिक बांधिलकी कशी राहील यासाठी आपल्याकडे बऱ्याच वेळा प्रयत्न केले गेले आहेत. आणि हाच पायंडा पिंगळे साहेब असतील, घोडके साहेब असतील, जाधव साहेब असतील आणि पवार साहेब तुम्ही असाल, अशा सगळ्यांच्या माध्यमातून हा पुढे घातला जातोय. येणारे जे कोणी अधिकारी असतील त्यांनाही आपल्याकडनं तशा प्रकारचं काहीतरी मार्गदर्शन व्हावं आणि त्याच दृष्टीनं या ठिकाणी अनेक कोणकोणते कोणकोणते वेगळे प्रश्न उपस्थित होत असतात, परंतु ते चार चौकटीच्या बाहेर न जाता अत्यंत उत्तम पद्धतीने मिटवले जातात आणि प्रत्येक वेळेस तुमची भूमिका सहकार्याची राहिली, दोन्हीमध्ये ताकद आहे. आणि त्याच पद्धतीनं उत्तरोत्तर आपल्या भागाचा जो काही म्हणजे आता आपण जे बदलून जाणार आहात, भविष्यात प्रमोशन असेल आणि अशा गोष्टी असतील ते आपल्याला मिळत जाव्यात या सदिच्छा आज पत्रकार दिनाच्या निमित्तानं तुम्ही आम्हाला बोलवलं ते आपल्याला देतो. थांबतो, धन्यवाद.
जुन्नर शहरात मध्ये पण चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं होतं, आजूबाजूला चोऱ्या सुद्धा वाढलेल्या होत्या. पण आपला दहशतीचा कायदा ठेवून आज जुन्नर शहर किंवा ग्रामीण भागातील नागरिक आज शांतपणे झोपतात फक्त पोलिसांच्या दहशतीमुळे. नाहीतर पूर्वी दहशत होतीच, पण आपली दहशत म्हणजे पवार पवार नावामध्ये जी ताकद आहे, आता सरांनी जे शब्द वापरला पवार, पवार काय करू शकतात हे तालुक्याला आणि जिल्ह्याला दाखवून दिलेलं आहे. कारण आळे फाटा पाहिलं, नारायणगाव पाहिलं, रोज काही ना काही घटना घडतात, पण पवार ह्या नावाची ताकद असल्यामुळं जुन्नर रोड परिसर शांततेमध्ये आहे. पत्रकार दिनानिमित्त आपण सर्वांना आम्हाला बोलवलं याचा आम्हाला अभिमान आहे. अशीच दहशत इथून पुढे राहो हीच अपेक्षा करतो.
पवार साहेबांनी आपल्याला सगळ्यांना एकत्र बोलून आपला जो एक मान सन्मान केला त्याबद्दल सर्व पत्रकारांच्या वतीने साहेब आपलं आभार व्यक्त करतो. जुन्नरमध्ये अनेक अधिकारी आहेत वेगवेगळ्या विभागात, त्यांनी आपल्या व्हॉट्सअपला शुभेच्छा दिल्या आणि त्यांचं एक कर्तव्य पार पाडलं, पण तुम्ही आज समक्ष सगळ्यांना एकत्र बोलवलं त्याच्याबद्दल धन्यवाद. 10 दिवसांनी तुमच्या इथल्या कारकिर्दीला 1 वर्ष पूर्ण होत आहे. अजून 1 महिना तुम्हाला मिळणार आहे. 13 महिने तुम्ही आहेत, पण 13 महिन्यात तुमचं बरीचशी चांगली कामगिरी झालेली आहे. इथून पुढेही तुमची कामगिरी अशीच हो. तुमच्या भावी कारकिर्दीला सर्व पत्रकारांच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा धन्यवाद व्यक्त करतो.
बातमी संकलन अनिस सय्यद, कार्यकारी संपादक, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.